Singh Rashi, जन्म ते मृत्यूपर्यंतचा संपूर्ण प्रवास, रहस्ये, कटू सत्य आणि नियतीचा खेळ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह ही रास सूर्याच्या अधिपत्याखाली येत असल्यामुळे जन्मतःच सिंह राशीतील लोक नेतृत्वगुणांनी युक्त असतात. त्यांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास म्हणजे एका राजसिंहाचा उत्कर्ष, पतन, पुन्हा उभारणी आणि अखेरच्या क्षणांतील आत्मसाक्षात्कार असा अद्भुत नाट्यपूर्ण प्रवास असतो. हा प्रवास एका महाकाव्याइतका नाट्यमय असतो. यामध्ये यश, अपयश, संघर्ष, सत्ता, प्रेम, नातेसंबंध, वैर, अहंकार, आत्मशोध आणि अखेरीस अंतिम सत्याची अनुभूती असते. सिंह राशीच्या लोकांचे जीवन अत्यंत भव्य आणि प्रभावी असते, पण त्याचवेळी त्यांच्या नियतीत काही अनिवार्य कटू सत्ये आणि गूढ रहस्य लपलेली असतात. चला, सिंह राशीच्या व्यक्तींच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या संपूर्ण प्रवासावर अत्यंत सखोलपणे प्रकाश टाकूया. 1. जन्म आणि बालपण, प्रारंभिक तेजस्विता आणि विलक्षण स्वभाव. सिंह राशीचा जन्म एका राजसिंहाचा अवतार. सिंह राशीच्या लोकांचा जन्म सहसा ज्या कुटुंबात होतो तेथे त्यांच्या आगमनानंतर काही मोठ्या घटना घडतात. कुटुंबाच्या सामाजिक किंवा आर्थिक स्थितीत काही मोठे बदल होतात. काही वेळा या बालकाचा जन्म मोठ्या कठीण परिस्थितीत होतो, जिथे संघर्ष हा त्यांच्या आयुष्याचा भाग असतो. सिंह राशीचे बालक जन्मतःच तेजस्वी आणि प्रभावशाली असते. यांचे डोळे आकर्षक आणि चमकदार असतात, त्यांच्या चेहऱ्यावर असामान्य तेज असते. स्वभाव वैशिष्ट्ये. सिंह राशीतील बालक अत्यंत हट्टी, जिद्दी आणि स्वाभिमानी असतात. त्यांना आदेश पाळायला अजिबात आवडत नाही, त्याऐवजी तेच लहान वयात इतरांवर प्रभाव टाकतात. घरात आणि शाळेत त्यांना सहज ओळखले जाते, कारण त्यांच्यात नैसर्गिक नेतृत्वगुण असतात. खेळांमध्ये किंवा बौद्धिक चाचण्यांमध्ये ते आघाडीवर राहतात. काही वेळा अहंकार लहानपणापासून दिसून येतो, ज्यामुळे मित्रांमध्ये संघर्ष निर्माण होतो. प्रारंभिक संघर्ष. सिंह राशीच्या बालकांना लहानपणीच मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या जातात. त्यांच्या अपेक्षा मोठ्या असतात आणि जर त्यांच्या कुटुंबाने त्यांना समजून घेतले नाही तर ते बंडखोर होऊ शकतात. शिक्षणात हुशार असले तरी स्वभावामुळे शिक्षकांसोबत मतभेद होण्याची शक्यता असते. 2. तारुण्य आणि संघर्ष. सिंहाचा गरुडझेप आणि नियतीचा पहिला फटका. सिंह राशीचे तारुण्य, महत्वाकांक्षा आणि पहिल्या लढाया. तारुण्यात सिंह राशीच्या व्यक्तींचे जीवन अधिक गतिमान होते. त्यांना आपली योग्यता सिद्ध करायची असते, त्यामुळे ते करिअर, अभ्यास किंवा व्यवसायात पुढे राहण्याचा प्रयत्न करतात. प्रेमसंबंध आणि आकर्षण यांची सुरुवात याच वयात होते. काहींना कौटुंबिक जबाबदाऱ्या लवकरच पार पाडाव्या लागतात, ज्यामुळे त्यांना संघर्ष करावा लागतो.
महत्त्वाचे टप्पे. वय 20 ते 35. करिअरमध्ये पहिले मोठे संधी मिळतात. सत्ता, पैसा आणि प्रतिष्ठेकडे ओढ निर्माण होते. प्रेमसंबंधांत आकर्षण आणि संघर्ष यांचा खेळ सुरू होतो. मित्र, शत्रू यातील सीमारेषा अस्पष्ट होतात. गरिबीतून श्रीमंतीकडे किंवा उलट असे मोठे बदल होऊ शकतात. अहंकारामुळे मोठे धक्के बसू शकतात. नियतीचा पहिला फटका. सिंह राशीच्या व्यक्तींच्या जीवनात 28 ते 32 व्या वर्षात एक मोठा फटका बसतो. हा फटका व्यवसाय, प्रेमसंबंध, कुटुंब किंवा आरोग्य यापैकी कुठल्यातरी क्षेत्रात बसतो. काहींना मोठे आर्थिक नुकसान, काहींना प्रेमभंग, तर काहींना कुटुंबातील एखाद्या प्रिय व्यक्तीचा दुरावल्याचा धक्का बसतो. जर या संकटात त्यांनी योग्य धडा घेतला तर ते अधिक मजबूत होतात. 3. स्थैर्य आणि परीक्षांचा काळ. सिंहाची सत्ता आणि नियतीचा दुसरा डाव. वय 35 ते 50, प्रतिष्ठा आणि जबाबदारीचा काळ. या काळात सिंह राशीच्या व्यक्तींचे जीवन दोन मार्गांनी जातो. 1. मोठ्या यशाचा टप्पा. काहींना उत्तम करिअर, पैसा आणि समाजात आदर मिळतो. 2. अहंकाराचा फटका. काहींना मोठ्या नातेसंबंधांचे नुकसान होते आणि त्यांना मोठे धडे मिळतात. कुटुंब आणि नातेसंबंध. सिंह राशीच्या लोकांनी जर अहंकाराला दूर ठेवले तर ते उत्तम कुटुंब प्रमुख होऊ शकतात. जर ते स्वार्थी बनले तर त्यांना वृद्धावस्थेत एकटेपणाला सामोरे जावे लागते. 4. वृद्धत्व आणि आत्मसाक्षात्कार. सिंहाचा शेवट आणि अंतिम सत्य. वय 50 ते 75, सिंहाचा अंतिम संघर्ष आणि आत्मशोध. या काळात सिंह राशीच्या लोकांना जीवनाचे खरे अर्थ कळू लागतात. काहींना त्यांच्या चुकांची जाणीव होते आणि ते आत्मशोधाकडे वळतात. जर त्यांनी जीवनात बऱ्याच चुकांचा पश्चाताप केला असेल तर त्यांना मानसिक त्रास होतो. काही जण आध्यात्मिक प्रवासाला निघतात तर काही लोक आपल्या कार्याने समाजात ठसा उमटवतात. सिंह राशीचे अंतिम रहस्य आणि कटुसत्य. 1. सिंहाचा अहंकार त्याला मोठे करतो, पण कधीकधी तोच त्याचा नाश करतो. 2. प्रेम आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष केले तर शेवटी एकटेपण येते. 3. खऱ्या सत्तेची किंमत ते शेवटी समजतात आणि ती सत्ता प्रेम, सेवा आणि आध्यात्मिक उन्नतीत आहे. 4. नियतीचा खेळ कोणीही टाळू शकत नाही. सिंहानेच स्वतःला ओळखले पाहिजे. सिंह राशीचा जीवनप्रवास म्हणजे एका योद्ध्याची गाथा. सिंह राशीचे जीवन हे एका वीर योद्ध्याच्या प्रवासासारखे असते. संघर्ष, सत्ता, प्रेम, कटू सत्य आणि अखेरचा आत्मसाक्षात्कार. सिंहाचा जन्म एक नेता म्हणून होतो. तो जगात नाव कमावतो, संघर्षातून शिकतो आणि अखेरीस आत्मसाक्षात्काराच्या प्रकाशात विलीन होतो. खरा सिंह तोच जो स्वतःच्या गर्वावरही विजय मिळवतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.